असेल तर आपल्याला काय करायला लागेल? आम्ही शाळेमध्ये शिकलोय की अल्कलाईन आणि ॲसिडिक, हे माहितीच नव्हतं. मग ज्या वेळेला आम्हाला अल्कलाईन संदर्भातलं कळालं त्यावेळेला आठ वर्षा पाठीमागच मी ते अल्कलाईन वॉटर स्वतः तयार करायचो. म्हणजे तुम्ही एकत्र ऐकलं असेल बघा, काकडी, कोथिंबीर, पुदिना, तुळस हे टाकून तुम्ही अल्कलाईन पाणी करू शकता. हे सगळं करत होतो. पण ज्या वेळेला योगायोगानं आमचे मित्र राजेशजी भोजे, राजाराम चव्हाण सर आणि त्यांच्या माध्यमातून आनंदजी लोहार सर ज्यावेळेला माझ्या घरी आले, त्यांनी ज्यावेळेला मला हा डेमो दाखवला की ह्याची मशीन आहे, त्याच दिवशी मी डिसिजन घेतला ही मला मशीन माझ्यासाठी पाहिजे. कारण माझे वडील, माझे मोठे काका यांचं स्वादुपिंड निकाम झालं होतं. कशामुळं? फक्त ॲसिडिक बॉडीमुळं. पासष्ट लाख रुपये आम्ही खर्च करायची सुद्धा तयारी दाखवली होती. पण आता असं वाटतंय दुर्दैवानं माझ्या आईच्याच तोंडातून आलेलं वाक्य, हे जर मशीन पप्पांच्या वेळेला असतं तर, म्हणजे वडील गेले दोन हजार सोळाला, मशीन आली भारतात दोन हजार सोळाला. किती दुर्दैव आहे. ही मशीन मी घेतली किती दोन हजार तेवीसला. ही जर मशीन पूर्वी असती तर तर आज वडील माझ्याबरोबर असते आणि तिने ही सेवा दिली असती. जी व्यक्ती एखाद्या डिसिजनसाठी थांबले असेल तर तुम्ही खरोखर डिसिजन घ्यावं, काहीही करावं आणि ही मशीन घरी घ्यावी. का सर सलामत तो पगडी पचास. जगासाठी गौरव पोद्दार एक आहे, पण कुटुंबासाठी गौरव पोद्दार जगच आहे ना. आज कर्ता पुरुष म्हणून माझ्याकडे बघितलं जाते. आज आनंदजी लोहार सर असू देत, राजाराम चव्हाण सर असतील, राजेश दादा असतील, यांच्या माध्यमातून जी वडिलांचं स्वप्न होतं, मी आज पाणी शेअरिंग म्हणून आज मी माझ्या सेंटरवरून मोफत पाणी देतोय. आज माझ्याकडे जसं चंदू काका आहेत आमचे एक, आम्ही त्यांना गुरु म्हणतोय, एक मेंटर म्हणून आम्ही त्यांना लहानपणापासून बघतोय. तर ह्यांच्या ह्यांनी सुद्धा एक चांगलं सांगितलं मगाशी, जसं त्यांनी हजारभर उदाहरण माझं रिसेंटली चालू झालं, एक वर्ष झालं असेल सेंटरला, माझ्याकडे पण पाच सहाशे असे पेश उदाहरणं आहेत की त्यांच्यामुळं आम्हाला जगायची एक ऊर्जा मिळून जाते. आता परवाचंच एक उदाहरण देतो. माझ्याबरोबरच माझा एक क्लासमेट आहे, त्याला किडनी स्टोनचे प्रॉब्लेम होते. त्याच्या किडनीमधून मोठमोठभर खडे काढत होते प्रत्येकाला ऑपरेशन, आणि ही किडनी स्टोन व्हायला लागलं म्हणून त्याची किडनीसुद्धा काढून टाकल्या परवा. वय वर्ष अडतीस आहे, लग्न केलेलं नाही त्यानं. त्याला कुठून तर कळालं की हे माझ्याकडनं पाणी मिळते, तो माझ्याजवळ पाणी प्यायला चालू केला. लई जुनी गोष्ट नाही, आता या आठ दिवसातलीच गोष्ट आहे सर. त्याला झोप लागत नव्हती आणि युरिनला पाणी, साधं पाणी पिला की पंधरा मिनिटांना उठून त्याला जावं लागत होतं बाथरूमला. आज अशा कंडिशनला आहे, त्याचं बाथरूम एक तासाच्या पुढे गेलेलं आहे. म्हणजे हे केंगनची पॉवर काय आहे आम्ही एक्सपिरियन्स करतोय. आणि त्याला झोप लागत नव्हती, तो सहा सहा तास सात सात तास गाढ झोपतोय म्हणून मला त्याने सांगितलं. माझ्याकडे त्याचे व्हिडिओ म्हणजे ऑडिओ रेकॉर्डिंग आहेत, कधीही कोणी ऐकायचं म्हटलं तर माझ्याकडे ऐकायला तयार आहेत. मग हे जर केंगन आम्हाला सेवा करायला संधी मिळत असेल तर thanks to Kangen, thanks to Kangen team, Rajaram Chavan sir, Anand Lohar sir, Rajesh Bhoje आणि अजित सिंग आणि मालिक सर, खूप खूप धन्यवाद. मला बोलायला संधी दिली त्याबद्दल पुन्हा एकदा आभारी आहे.